सर्वांना माझा नमस्कार. आपणास निपुण महाराष्ट्र या ॲपमध्ये पालकांचे मोबाईल नंबर ॲड करण्यासाठी सूचना प्राप्त झाल्या आहेत. तर ते नंबर कसे ॲड करावे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. जर आपल्याकडे निपुण महाराष्ट्र ॲप नसेल तर ते डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला वरील स्क्रीन दिसेल, तेथून पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्या सर्वांनी शालार्थ आय डीमध्ये आपण जो नंबर रजिस्टर केलेला आहे तो नंबर आपल्याकडे असणे आवश्यक आहे. या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला शिक्षक म्हणून निवडून घ्यायचे आहे. मुख्याध्यापक असे वेगवेगळे इथे पर्याय दिसतील, त्यापैकी आपण शिक्षक हा पर्याय यातून निवडून घ्यायचा आहे. तो पर्याय निवडल्यानंतर आपल्याला जो शालार्थ पोर्टलवर आपला मोबाईल नंबर आहे तोच नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, कारण त्या नंबरवर आपल्याला ओ टी पी येणार आहे. तुम्हाला जर दिसत असेल तर सम खाली फोन नंबर हे दिस दिसते, त्या ठिकाणी आपल्याला आपला फोन नंबर टाकून घ्यायचा आहे. फोन नंबर टाकल्यानंतर त्याखाली नियम व अटी वाचण्यासाठी येथे क्लिक करावे. जर आपणास वाटले ते नियम व अटी वाचायचे आहेत तर त्या वाचून घ्याव्यात, अन्यथा त्याच्या साईडला जो चेकबॉक्स दिलेला आहे त्या चेकबॉक्सवर आपल्याला टिक करून घ्यायचे आहे. तो चेकबॉक्स टिक केल्यानंतर आपल्याला ग्रीन झालेला दिसेल. तो झाल्यानंतर आपल्याला त्याखालील ओ टी पी पाठवा या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवर ओ टी पी येऊन जाईल. तो सहा अंकी ओ टी पी असेल, त्याच्यासाठी एक मिनटाचा वेळ भेटेल. त्या एक मिनटामध्ये आपल्याला रिकाम्या रकान्यामध्ये तो ओ टी पी टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला असे दिसेल. ओ टी पी टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याखालील ओ टी पी तपासा या टॅबवर क्लिक करायचे आहे. आपण जर योग्य ओ टी पी टाकला असेल तर ती स्क्रीन आपल्याला मध्ये लॉग इन होऊन जाईल. लॉग इन झाल्यानंतर इथे आपल्याला आपले नाव, आपले पद, आपला I D, mobile number या सर्व गोष्टी दिसतील व त्याखालीच पालकांचा फोन क्रमांक अद्ययावत करा असे दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे. तेथे क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी माहिती येईल, शाळा निवडा. मग त्या ठिकाणी आपल्याला साईडला स्क्रोल आहे, त्या स्क्रोलवर जर आपण क्लिक केले तर आपण आपल्या शाळेचे नाव आपल्याला दिसू शकेल. ते आपण पाहणारच आहोत. बघू शकता आपण आपण आपल्या शाळेचे नाव तिथे खाली आपल्याला दिसेल, ते क्लिक करून तिथं त्यावर टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर आपल्याला खाली शोधा नावाचे बटन आहे, त्या बटनवर क्लिक करायचे आहे. शोधावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील सर्व तुकड्या दिसतील. त्यामध्ये आपले माध्यम, इयत्ता, एकूण विद्यार्थी, तुकडी, नोंदणी झालेले पालकांचे मोबाईल नंबर किती झाले ते दिसेल. पालकांकडे मोबाईल नंबर नसेल तर ते दिसेल. ज्या वर्गाचे आपल्याला करायचे आहे त्या वर्गावर क्लिक करावे. येथे आपल्याला त्या वर्गाची पूर्ण माहिती, विद्यार्थ्याचे नाव, त्याचा सरळ क्रमांक, विद्यार्थ्याच्या आईचे नाव, विद्यार्थ्याच्या वडिलाचे नाव. एखाद्या पालकाकडे जर मोबाईल नंबर नसेल ती पण सुविधा आपल्याला येथे उपलब्ध करून दिलेली आहे. मोबाईल नंबर आपण टाकून घ्यायचा आहे आणि जतन करा यावर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे आपली त्या विद्यार्थ्याचा मोबाईल, पालकांचा मोबाईल नंबर आपल्याला ह्या पोर्टलवर ॲड होईल. धन्यवाद.